महापालिका निवडणुकीचा धुरळा सुरू असतानाच महायुतीत धुसफूस सुरू झाले. महायुतीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची कोंडी होत असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. भाजप आणि राष्ट्रवादी हे विरोधी नेत्यांना शिंदेंच्या मतदारसंघात बळ देत असल्याचा आरोप होतोय. शिंदेंच्या मंत्र्यांची वादग्रस्त व्हिडिओ आणि प्रकरणं जाणीवपूर्वक घडवून आणली जात आहेत का? हा केवळ योगायोग आहे की पूर्वनियोजित कट? महायुतीत शिंदेंबाबत काय सुरू आहे, पाहूयात त्याचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. राज्यात महायुतीचं सरकार आहे, मात्र बिघाडीची चर्चा कायम आहे. दिवसेंदिवस ही बिघाडी अस्वस्थता वाढते. भाजप, शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी आपापल्या पक्षाच्या विस्तारासाठी प्रयत्नशील आहेत. त्यात वावगं काही नाही, मात्र कोंडी होते ती शिवसेनेची, अर्थातच एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची. राज्यातल्या अनेक मतदारसंघातील पक्षप्रवेश पाहता शिंदेंची कोंडी केली जाते अशी चर्चा राजकीय गोटात आहे. आता तुम्हीच पहा, जालन्यात काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. याच गोरंट्याल यांनी शिंदेंचे आमदार अर्जुन खोतकर यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. त्यांच्यासोबत काँग्रेसचे माजी नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्यही भाजपमध्ये आले. त्यामुळे शिंदेंची कोंडी होत असल्याच्या चर्चांना दुजोरा मिळतोय. तसंच धाराशिवमध्ये असंच घडलंय. शरद पवार गटाचे नेते राहुल मोटे हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत दाखल झाले. हेच मोटे शिंदेंच्या आमदार तानाजी सावंतांविरोधात लढले होते. तर परभणीत काँग्रेसचे माजी मंत्री सुरेश वरपुडकर यांनी भाजपत प्रवेश केलाय. ते अजित पवार गटाचे आमदार राजेश विटेकरांच्या विरोधात होते. यासोबतच परभणी जिल्ह्यातील अनेक नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. या सर्व घटना किंवा पक्षप्रवेश हे सर्व शिंदेंच्या मतदारसंघात विरोधी नेत्यांना बळ देण्यासारखं आहे. शिवसेनेचे अनेक मंत्री कोणत्या ना कोणत्या वादात सापडत आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदेंच्या अडचणी वाढत आहेत. मंत्री संजय शिरसाट यांच्या हॉटेलमधील खोलीत पैशांच्या बॅगेचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्यांच्या मुलाच्या हॉटेल लिलाव वाद आणि गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या आईच्या नावे असलेलं बार प्रकरण, विधानसभा अधिवेशनात आमदार संजय गायकवाड यांचा कॅन्टीन कर्मचाऱ्यावर हल्ल्याचा व्हिडिओ व्हायरल होणं ही सर्व प्रकरणं अधिवेशनात गाजली. एकनाथ शिंदे हे आपल्या मंत्र्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले तरी वादाची चर्चा ही रंगलीच. मात्र ही सर्व प्रकरणं घडवून तर आणली नाहीत ना, अशी शंकेची पाल शिवसेनेत चुकचुकते. उलट उपमुख्यमंत्री अजित पवार आपल्या नेत्यांसाठी डावपेच आखत त्यांना सांभाळत आहेत. धनंजय मुंडे आणि माणिकराव कोकाटे ही त्यातील ताजी उदाहरणं आहेत. अजित पवारांनी ही प्रकरणं अतिशय शिताफीनं हाताळली. त्यामुळे भाजप शिवसेनेच्या मतदारसंघात विरोधकांना घेऊन शिवसेनेलाच कमजोर करत असल्याच्या चर्चांना ऊत आलाय. तर दुसरीकडं स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका महायुती एकत्रित लढणार असं जाहीर करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी महायुतीत एकत्रित असल्याचे स्पष्ट संकेत दिले. त्यामुळे ही शिंदेंची कोंडी पूर्वनियोजित आहे असं म्हणणाऱ्यांना तोंड बंद करावी लागले.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दिल्लीवारी वाढल्या आहेत. त्यांनी काही दिवसांपूर्वीच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतली. त्यामुळे महायुतीत शिंदेंची कोंडी असल्याची चर्चा वाढली. त्याचबरोबर भाजपचे नवे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वात विरोधी पक्षीय भाजपत प्रवेश करतायत. शमशेर वरपुडकर, धोंडीराम चव्हाण, तुकाराम वाघ, प्रेरणा वरपुडकर, द्वारकाबाई कांबळे, अजय चव्हाण, तुळशीराम सामाले, रामेश्वर कटिंग, मधुकर लाड, दिलीपराव साबळे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. हे नेते शिंदेंच्या आमदारांच्या मतदारसंघातील आहेत, ज्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत शिंदेंची शिवसेना अडचणीत येऊ शकते. जालना, धाराशिव, परभणी या मतदारसंघांमध्ये भाजपला स्वतःचे संख्याबळ वाढवायचे, याचा परिणाम महायुतीतील घमासान वाढण्यावर होऊ शकतो. महाराष्ट्रात आणखी एक चर्चा सुरू आहे, ती म्हणजे विश्वासार्हतेची. यात भाजपला अजित पवार हे अधिक विश्वासू वाटतात आणि त्यांच्याकडे जास्त आमदार आहेत. त्याचबरोबर त्यांच्यासोबत हिंदुत्वाची स्पर्धाही टाळता येते, असं राजकीय तज्ज्ञांचं मत आहे. राज्यात महायुतीची सत्ता असली तरी सर्व सूत्र भाजपच्या हाती आहेत. त्यातच शिंदेंच्या आमदारांची प्रकरणं ही महायुतीला डोकेदुखी ठरू शकतात. त्याप्रमाणे अजित पवार आपल्या आमदारांची प्रकरणं हाताळतात तसंच शिवसेनेत होत नसल्याचं दिसून येत आहे. भाजपच्या अनेक खेळी या शिंदेंना कोंडीत पकडणाऱ्या आहेत. महाराष्ट्राच्या विकासासाठी भाजपला महायुती मजबूत हवी आहे. मात्र विधानसभा निवडणुकीचे निकाल आणि आगामी स्थानिक निवडणुकांचा विचार करता शिंदेंना शिवसेना मजबूत केल्याशिवाय पर्याय नाही, कारण भाजपचे वाढते वर्चस्व पाहता शिवसेनेला भूमिका घ्यावीच लागेल. महायुतीत होणारी शिंदेंची कोंडी ही ठरवून केली जाते की रणनीतीचा एक भाग आहे, हे येणारा काळच ठरवेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.